तेवीस, चोवीस, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या मागील बाजूस प्लॉट नंबर चार वरती या भव्य स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. त्याच्यामध्ये खो खो, कबड्डी, ॲथलेटिक्स आणि राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. नमो चषक दो-, ज-, ज्याप्रमाणे दोन हजार चोवीस ला झालं होतं त्याच्यामध्ये साधारण एकवीस कला व क्रीडा स्पर्धा झाल्या होत्या आणि ज्याच्यामध्ये एक लाख तेरा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. पंचवीसशे पेक्षा अधिक खेळाडूंना बक्षीस त्या ठिकाणी प्राप्त झालं होतं. अशा भव्य अशा स्पर्धा दोन हजार चोवीस साली झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये एकवीस प्रकारचे अनेक वेगवेगळे खेळ होते. मला सांगायला या ठिकाणी वाटते की महाराष्ट्रात संपूर्ण नमो चषक त्यावेळेला होता तेव्हा पनवेलमध्ये पनवेल विधानसभेचा चौथा क्रमांक त्यामध्ये लागला होता आणि अतिशय भव्य दिव्य स्पर्धा त्या ठिकाणी झाल्या होत्या आणि त्याच प्र-, त्याच धर्तीवरती या ठिकाणी नमो चषक दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेला आहे. या स्पर्धेदरम्यान आम्ही अनेक खेळाडूंचा सहभाग याच्यामध्ये लाभणार आहे. या ठिकाणी पाच हजार पेक्षा जास्त खेळाडू एकाच वेळी मैदानावरती असणार आहेत. विविध असोसिएशन आहेत त्याच्या, अ, त्याची संलग्नता या स्पर्धांना आहे. या मैदानावरती अनेक प्रकारच्या त्या, त्या ठिकाणी प्रयत्न करण्यात आले असे आहेत की ते भव्य स्वरूपाचं दिसावं आणि त्या मैदानाची डागडुजी करण्याचं काम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अतिशय मोठं मैदान त्यावे-, त्यावेळेला तेवीस तारखेला या ठिकाणी असणार आहे.
आणि नमो चषकमध्ये चार विविध खेळांचं याच्यामध्ये सहभाग होणार आहे. त्याच्यामध्ये कबड्डी, ॲथलेटिक्स, खो खो आणि राज्यस्तर शरीर सौष्ठव या चार स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत.
भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल आणि उरण यांच्यामार्फत भव्य अशा या नमो चषक दोन हजार पंचवीसच्या क्रीडा याचा क्रीडा महोत्सव साजरा केला जात आहे. या बाबतीतली माहिती आपल्याला आता मयुरेश मेटकर हे मुंबई विद्यापीठावरती सुद्धा प्रतिनिधी म्हणून आहेत. आजच्या या सर्व नमो चषकचे जे सामने आहेत त्यांचे ते प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर नाईक सर जे आहेत हे त्यांना तुम्ही अनेक वर्ष पहिल्यापासून ओळखता आहात की सी के टी कॉलेज, मुंबई विद्यापीठ आणि विविध ठिकाणी ते खेळांच्या सामन्यांमध्ये पंच म्हणून पण आणि आयोजक म्हणून पण तिथं हजर असतात. दोन हजार चोवीसमधला नमो चषक मोठ्या प्रमाणात यशस्वी झाला.
आणि त्याच्यामधीलच काही भाग त्यावेळेला पाच हजार आणखीन पेक्षा जास्त, पाच हजार शंभर असे पाच हजार नव्वद तर असे खेळाडूंनी तिथं भाग घेतला होता. आणि आजसुद्धा इथं जवळजवळ तितकेच साधारणतः
मागच्या वेळेस एक लाख तेरा हजारांनी घेतला होता.
मागच्या वेळेला एक लाख तेरा हजारांनी भाग घेतला होता. एक लाख तेरा हजार बोला, म्हणजे किती मोठ्या प्रमाणात आहे.
हो, नाईन्टी
आणि हे आता आपल्याला इथं पाच हजारपेक्षा जास्त स्पर्धक भाग घेणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याशिवाय हे बघण्याची संधी लाखो लोकसुद्धा इथे घेणार आहेत. मित्रांनो, प्रवेश फी नाही आणि मोठी बक्षिसं, त्याचबरोबर चषक आणि प्रशस्तीपत्रकं हे सर्व खेळाडूंचा मान सन्मान वाढवणारी अशी इथं असणार आहे. आणि त्या दृष्टीनं या तेवीस, चोवीस आणि पंचवीस जानेवारी या तीन दिवस सकाळी दहापासून ते रात्री मग आठ, नऊ, दहा पण वाजतील, पण अशा प्रकारच्या या स्पर्धा होणार आहेत. खरं तर तुम्हाला आता जरा थोडंसं झालं असेल की आपण जरा वेगळ्या जागी आलो आहे. नेहमीचे कबड्डी सामने राष्ट्रीय स्तरावरचे आपण पनवेलला घेत होतो, बाकी आणखी मॅरेथॉन स्पर्धा आणि बाकी सगळ्या स्पर्धासुद्धा आपण पनवेल खारघरला घेत होतो. पण आता आज आपण उलवा नोडमध्ये आलो. तर माझं घर इथं बाजूलाच आहे उलवा नोडमध्ये. माझं जन्मठिकाण नावाखाली इथं उलव्याला इथं बाजूलाच आहे साधारणतः. आणि उलवा नोड आता अटल ब्रिजमुळं जास्त फेमस झाला आहे. येणाऱ्या आता एप्रिल महिन्यामध्ये एअरपोर्टचं उद्घाटन झालं तर ते आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अगदी त्याची कीर्ती जाणार आहे या उलवा नोडची. बापले साहेबांचं नावही आपण त्या एअरपोर्टला द्यायचं ठरवलेलं आहे. सरकारने पण जवळजवळ मान्यता दिलेली आहे. फायनल मान्यता फक्त यायची असली तर केंद्र राज्य सरकारनं आणि त्याच्याबरोबर केंद्रीय मंत्र्यांनी सुद्धा ते जवळजवळ नव्याण्णव टक्के झालेलं आहे, फक्त डिक्लेअर करणं इतकंच राहिलेलं आहे. तर असं हे उलवा नोड की पुढल्या कालावधीमध्ये हे फार चांगलं मोठं आणि चांगलं शहर होणार आहे.